लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोटारसायकल चोरी करणाऱ्या तिघा चोरट्यांना नाशिक जिल्हा ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 14,25,000 रुपये किमतीच्या चोरीच्या तब्बल 20 मोटारसायकल हस्तगत केलेल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं नाशिक जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन ही कारवाई केली आहे. घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून 18 जून 2024 रोजी 2 मोटारसायकल चोरी गेल्याबाबत घोटी पोलिसांना गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्याचा समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज MIDC परिसरातून संशयित पृथ्वीराज भोलेश्वर जंगम यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली होती. त्यानं त्याच्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिलेली असून त्याच्या ताब्यातून चोरीच्या ॲक्सेस मोपेड, TVS star या मोटारसायकल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपीस विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारांसह आणखीन मोटारसायकली चोरी केल्याचं उघडकीस आलेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या समांतर तपासात संशयित आरोपी राजेश दगडू मोहरे यास रात्रभर पाळत ठेवून शिताफीनं ताब्यात घेतले. यातील ताब्यात घेतलेले दोनही संशयित आरोपी पृथ्वीराज जंगम आणि राजेश मोहरे यांनी त्यांचे आणखीन 2 साथीदार यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाडीवरे तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, म्हाळुंगे MIDC, Alephata, Manchar या ठिकाणाहून महागड्या मोटरसायकलची चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यानंतर मोटरसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आलेले असून या कारवाईत 20 मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.